हाय, हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं स्मार्ट सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये किचन टिप्स पाहणार आहोत. किचन टिप्स नंबर 1, पोहे बनवल्यावर काही वेळाने ते कडक होतात. असे होऊ नये यासाठी पोहे बनवताना त्यात 3 ते 4 चमचे दूध टाकावे, म्हणजे पोहे एकदम मऊसूद राहतील. किचन टिप्स क्रमांक 2, अंडे न वापरता सॉफ्ट केक बनवण्यासाठी दही आणि पिकलेली केळी टाकून केकचे बॅटर बनवा. किचन टिप्स क्रमांक 3, पुरण शिजवण्यापूर्वी हरभरा डाळ थंड पाण्यात अर्धा तास भिजत ठेवावी, कारण भिजवल्यावर ती लवकर शिजते व पुरण मऊ होण्यास मदत होते. किचन टिप्स क्रमांक 4, मसालेदार पदार्थाची करी घट्ट होण्यासाठी त्यामध्ये तिळाच्या पेस्टचा वापर करावा. किचन टिप्स क्रमांक 5, कोशिंबीर बनवून जास्त वेळ ठेवली तर आंबट होते. असे होऊ नये यासाठी कोशिंबीर बनवताना मीठ टाकू नका. कोशिंबीर वाढायच्या वेळेस त्यात मीठ घालावे. किचन टिप्स क्रमांक 6, रेस्टॉरंटसारखी भाजी घरी बनवायची असेल तर त्यामध्ये कसुरी मेथीचा वापर करावा. किचन टिप्स क्रमांक 7, बटाट्याचे चिप्स करताना त्याचे पातळ काप करावेत व 10-15 मिनिटे थंडगार पाण्यामध्ये बुडवून ठेवावे. नंतर व्यवस्थित कोरडे करावे आणि तळावे. चिप्स अतिशय कुरकुरीत होतात. त्यावर हरभरा डाळीचे पीठ चोळल्यास ते अधिकच कुरकुरीत होतात. किचन टिप्स क्रमांक 8, इडली डोशाचे पीठ आंबट झाले असेल तर त्यामध्ये आवश्यकतेनुसार नारळाचे दूध घाला, म्हणजे पिठाचा आंबटपणा कमी होण्यास मदत होईल. किचन टिप्स क्रमांक 9, लोणच्याच्या भरणीतून लोणचे काढताना ओला चमचा वापरू नये, त्यामुळे लोणचे लवकर खराब होते. किचन टिप्स क्रमांक 9, राजमा मसाला बनवताना त्यामध्ये एक उकडलेला बटाटा कुस्करून टाकावा, त्यामुळे राजमा मसाल्याची टेस्ट खूपच छान येते. किचन टिप्स क्रमांक 10, मुगाची खिचडी बनवताना मुगाची डाळ वापरण्याऐवजी मोड आलेले अख्खे मूग वापरावे, त्याने खिचडी अधिक चवदार आणि पौष्टिक बनते. किचन टिप्स क्रमांक 11, वांगे भाजताना लसणाच्या 2-3 पाकळ्या घातल्या तर भरिताची चव अधिक चांगली आणि टेस्टी येते. किचन टिप्स क्रमांक 12, मिरचीचे लोणचे बनवताना त्यामध्ये थोडे हिंग घाला, त्यामुळे लोणचे जास्त दिवस टिकेल. किचन टिप्स क्रमांक 13, कडधान्य शिजत नसल्यास त्यात आंबट चुक्याची 2-4 पाने टाकल्यास कडधान्य लवकर शिजण्यास मदत होते.
किचन टिप्स क्रमांक 14, पालक शिजवल्यावर त्यात कायम लिंबाचा रस किंवा दही घालावे, त्यामुळे पालकातील लोहतत्व वाया जात नाही. किचन टिप्स क्रमांक 15, पुलाव मोकळा बनवायचा असेल तर शक्यतो तांदूळ जुना वापरावा. तांदूळ नवीन वापरल्यास पुलाव चिकट होण्याची शक्यता जास्त असते. किचन टिप्स क्रमांक 16, कोशिंबीर जास्त दिवस टिकवण्यासाठी ती निवडून सुती कापडात गुंडाळून ठेवावी, त्यामुळे कोथिंबीर छान राहते. किचन टिप्स क्रमांक 17, ओल्या खोबऱ्याच्या वाटीला आतून मीठ लावून ठेवल्यास त्या 2-3 दिवस ताज्या राहतात. किचन टिप्स क्रमांक 18, कोणत्याही प्रकारची धिरडी घावणे तयार करताना कांदा चिरून घालण्यापेक्षा किसून घेतल्यास धिरडी छान कुरकुरीत होतात. किचन टिप्स क्रमांक 19, अंडी उकडताना कधी कधी अंडी पाण्यात फुटतात. ही अंडी फुटू नयेत म्हणून पाण्यात मीठ घालावे. पाण्यात मीठ घातल्यामुळे अंडी पाण्यात फुटणार नाहीत आणि त्याची टरफल पण अगदी छान प्रकारे निघतील. किचन टिप्स क्रमांक 20, ताक आंबट असल्यास त्यात अर्धा कप दूध घालून ठेवावे. ताकातील आंबटपणा कमी होण्यास मदत होते. अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये किचन टिप्स पाहिलेल्या आहेत. या टिप्स जर तुम्हाला आवडल्यास हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू.